जंगली रम्मी पे आवना महाराज, अरे सॉरी सॉरी, जंगली रम्मी पे आवना कृषी मंत्री. वा रे वा, महाराष्ट्राचा कृषी मंत्री निव्वळ निकम्मी, डायरेक्ट विधान भवनामध्ये खेळतो जंगली रम्मी. आणि पुन्हा मीडियासमोर स्पष्टीकरण देताना कृषी मंत्री सांगताय, कृषी मंत्री म्हणत सुद्धा आम्हाला लाज वाटते. ते म्हणताय मी जंगली रम्मी खेळत नव्हतो, मी ॲड आलेले स्किप करत होतो. साहेब म्हणतात मला रम्मी खेळला जात नाही, त्याला बँकेचे अकाउंट जोडावं लागतं. मग साहेब तुम्हाला हे कसं माहीत की त्याला बँकेचं अकाउंट जोडावं लागतं? अख्ख्या महाराष्ट्राने तुम्हाला रम्मी खेळताना बघितलं, महाराष्ट्रानं बघितलं तुम्ही कसा खेळला रम्मीचा डाव. अजून किती खोटं बोलशाल माणिकराव? सगळ्या महाराष्ट्राने तुमच्या मंत्रिमंडळाने बघितलं माणिकराव, तुम्ही कसं इकून तिकडं राणी गुल्ले फिरत होता. आणि पुन्हा खोटं बोलायला माणिकराव लाज कशी वाटत नाही तुमच्या जीवा? शेतकऱ्यांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यावा? माणिकराव, तुम्ही लायकी नसताना कृषी मंत्री आहात, तरी तुम्ही शेतकऱ्यांना भिकारडा म्हणतात, वारंवार शेतकऱ्याचा अपमान करतात. एवढा चढला तुम्हाला सत्तेचा माज. अरे कृषी मंत्री तुम्हाला म्हणताना आम्हाला स्वतःची स्वतःला वाटू लागले लाज. तुमच्यासारख्या निर्लज्ज माणसामुळे आज शेतकरी देशोधडीला लागलाय. शेतकऱ्यांना लागत असलेल्या गरजू वस्तू तुम्ही डायरेक्ट महाग करून टाकल्यात, त्यांचा भाव वाढवून दिला. शेतकऱ्याला मातीत घालते का साल्या हो तुम्ही? साधं शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही भाव देत नाही हमी, आणि खोटं बोलताना तर तुम्ही कुठंच पडत नाही कमी. आणि विधान भवनामध्ये डायरेक्ट खेळता राव तुम्ही जंगली रमी. अख्ख्या महाराष्ट्राने तुम्हाला रम्मी खेळताना बघितलं, तरी तुम्ही म्हणता मी खेळलोच नाही. किती खोटं बोलशाल अनेक. आता काय बोलावं बाबा तुला माणिक. तुमच्याच पक्षामधले आणि तुमच्याच मंत्रिमंडळामधले जे मंत्री ते सुद्धा म्हणू लागले की हे वागणं असं चुकीचं नाही, तर तुम्ही त्यांना काय म्हणतात? पत्रकाराचं ऐकून तुम्ही माझ्यावर करू नका हल्ला, उलट तुम्हीच त्यांना द्यायला लागला सल्ला. वरून चोरी करायची पुन्हा शिरजोर व्हायचं, हे बरोबर नाही माणिकराव. कृषी मंत्री कसा असावा? शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा असावा. माणिकराव, तुम्ही बोलताना तुमच्या मनात थोडीही शेतकऱ्याविषयी तळमळ दिसत नाही आणि बोलताना तुमच्या अंगात आलेली असते सत्तेची मस्ती. शेतकऱ्यांनो, या माणिकरावला असा धडा शिकवा की शेतकरी म्हटल्यावर याला बसली पाहिजे धास्ती. माणिकराव, तुम्हाला तुमच्याच मंत्रिमंडळातील लोकांना किती समजून सांगितलं, तरी आणखीन चुका होणारच तुमच्याकडून. वय झालं आता तुमचं, द्या सगळं सोडून. पण नाही, खुर्चीला चिटकून बसले तुम्ही मुंगळ्यासारखे. असा कृषी मंत्री महाराष्ट्रात खोटारडा पहिल्यांदा बघितला. कृषी मंत्र्याचा राजीनामा तर घ्याच, पण याला कायमचं राजकारणामधून बाजूला काढा. ही असली घाण, असला कृषी मंत्री या महाराष्ट्राला न शोभणार आहे.